शेगावचा राणा संत गजानन महाराजांची पालखी दोन दिवस सोलापूर मुक्कामी आहे शेगाव ते पंढरपूर असा तब्बल आठशे पन्नास किलोमीटरचा प्रवास हे वारकरी पायी करतात या वारकऱ्यांसाठी मागच्या वीस वर्षापासून सोलापुरात नाभिक पर्यटन चर्मकार समाज मोफत दाढी कटिंग इस्त्री आणि बूट चप्पल पॉलिशची सेवा देतात जवळपास शंभर सेवेकरी आज कामाला सुट्टी घेऊन सुट्टी देऊन वारकऱ्यांसाठी दिवसभर सोलापुरातील उपलब्ध मंगल कार्यालय परिसरात ही सेवा देतात या सेवेचे वारकरी ही मोठ्या संख्येने लाभ घेत आहेत मी अभयकुमार कांती संत जना नामिक दुकानदार संघटनेचा अध्यक्ष दोन हजार चारपासून आम्ही ह्या वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली सेवा सुरुवात करण्याचा उद्देश एवढा एकच आहे की बुलढाण्यापासून ते पंढरपूर हे साडेआठशे किलोमीटरचा प्रवास हे पायी करतात हे सर्व वारकरी हे शेतकरी आहेत की यांच्याकडे पैसे असतात नसतात पण दाढी कोणाची वाढलेली असते कोणाची कटिंग वाढलेली असते कोणाचे पाय दुखतात कोणाला अंग दुखतात ही सेवा आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही देतो ही अखंड सेवा आजपर्यंत एकवीस वर्षामध्ये कुठेही न थांबता ही सेवा आम्ही देत आहोत यामध्ये या, या गेल्या पाच वर्षापासून चमत्कार समाजाने म्हणजे सांभार समाजाने चप्पल शिवून बूट पॉलिश करून हे देतात परिड समाजाने आपले स्वतःचे कपडे इस्त्री करून देतात वर्करांचे आणि आम्ही तर दोन हजार चौदापासून चारपासून की आम्ही ही सेवा देत आहोत से हो हो सेवा दे, सेवा देण्यासाठी आम्ही ते पंच्याहत्तर शंभर हे आमचे कर्मचारी असतात आमचे दुकानदार असतात हे सगळे आपले व्यवसाय बंद ठेवून की एक दिवस वारकरची सेवा ही फक्त पांडुरंगाच्या स्वरूपाने गजानन महाराज आमच्या इथे प्रकट झाले म्हणून आम्ही सेवा देतो लोकनायक न्यूज